नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला झटपट होणारी अशी कारल्याची भाजी करायची आणि तेही बिलकुल न कडू होणारं कारलं. चला तर बघूया आपण कसं करायचं. अर्धा किलो कारले घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला या पद्धतीने उभे काप करून घेत आहे आणि त्यामधले बिया आपल्याला काढून घ्यायच्या. हे बघा, आपलं हे कारलं चिरणं झालेलं आहे. ह्या कारल्याला आपण परत एक वेळेस आता स्वच्छ धुवून घेऊ आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचं आणि मीठ आता या कारल्याला चांगलं चोळून घ्यायचं. या पद्धतीने आपण कारलं केलं तर आपलं कारलं बिलकुल कडू होणार नाही आणि लहान मुलंसुद्धा आवडीने कारलं खातील. आता एका तासासाठी या कारल्याला बाजूला झाकून ठेवायचं आणि एका तासानंतर बघूया आपलं कारलं खूप त्याला पाणी सुटलेलं आहे. आता या कारल्याला आपल्याला पिळून घ्यायचं, म्हणजे त्यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं. असं केल्याने कारल्यामधला कडवटपणा कमी होतो. हे बघा, यामध्ये खूप पाणी निघलेलं आहे आणि आपलं कारलं आता चांगलं पिळून झालेलं आहे. आणि त्यावरती आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आणि 2 चमचे तेल टाकायचं. आणि आपल्याला आता मीठ टाकायची गरज नाही, कारण अगोदरच आपण मीठ लावून ठेवलं होतं. आणि गॅसवरती तवा ठेवायचा आणि त्यावरती पातेलं ठेवायचं आणि यामध्ये मी एका लिंबाचा रस टाकलेला आहे किंवा 4 चमचे यामध्ये दही टाकायचं आणि चांगलं मिक्स करून याला शिजत ठेवायचं. एकदम मऊ होईपर्यंत अधूनमधून हलवत या कारल्याला छान शिजवून घ्यायचं. आणि आता कारलं शिजल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. कढईमध्ये 3 चमचे तेल टाकलं आणि तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे. आता या कांद्याला चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, कांदा आपला छान आता परतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता पाव चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आणि अर्धा चमचा धने पावडर टाकलेला आहे. तिखट हे आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं. आता या मसाल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडं परतून घ्यायचं आणि लगेच आपल्याला यावरती कारलं टाकायचं, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. गॅस कमीच ठेवायचा आणि या मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं. आपण कारलं उकडत असताना त्यामध्ये लिंबूही त्यामध्येच टाकलं होतं आणि लिंबामुळे कारलं खूप छान लागतं. आणि 2 मिनटासाठी कारल्याला चांगलं परतून घ्यायचं. आता मी भाजलेले शेंगदाणे ओबडधोबड खलबत्त्यामध्ये थोडेसे जाडसर कुटून घेतले आणि तेही यामध्ये टाकलेले आहे. आपल्याला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा किंवा नाही टाकला तरीही चालेल.
आता या कारल्याला 2-3 मिनिटांसाठी मस्त कोरडं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बघा या पद्धतीने कारलं आपण सुद्धा करून बघा, बिलकुल कडू होणार नाही आणि सगळे आवडीने खातील. अशी आपली मस्त झटपट होणारी आणि 2 दिवस टिकणारी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.